कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातील महाड पोलादपूर माणगाव मतदारसंघामध्ये भरत गोगावले यांना मंत्रिपद मिळणार नाही असं प्रत्येक वेळी विरोधक बोलत होते. महायुती सरकारमध्ये मंत्रिमंडळावर वर्णी लावताना देखील त्यांचा विचार न झाल्याने गोगावले नाराज असल्याची चर्चा होती. त्यांनी कधीही आडमार्गाने न जाता मला मंत्रिपद हवे अशी थेट जाहीर मागणी अनेकदा केली होती. किंबहुना त्यांना रायगडचे पालकमंत्रीपद हवे होते, मात्र राष्ट्रवादी काँग्रेसशी संघर्ष करून देखील त्यांना मंत्रिपद मिळाले नाही. महत्त्वाचे म्हणजे तत्कालीन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी त्यांची भर सभागृहात मंत्रिपदाचा कोट कधी घालणार अशी खिल्ली देखील उडवली होती. यावर आता भरत गोगावले यांनी प्रतिक्रिया दिली आहे. पाहुयात काय म्हणालेत.
आत्ता मंत्रिमंडळाचा विस्तार होऊ शकत नाही आहे आणि झाला तरी ते कारण आता स्वीकारणार नाही आहे, कारण मोजून वीस दिवस राहिलेले आहेत. कारण येणाऱ्या पुढच्या पाच तारखेला आचारसंहिता लागते आणि नंतर नोव्हेंबरच्या दहा ते बारा तारखेपर्यंत निवडणुका लागतील. तर अशा अनुषंगाने आता विस्तार पण होणार नाही आणि झाला तरी पण मला वाटत नाही कोण घेईलच आहे असं मला वाटतंय. आम्ही आता कुठं आशा ठेवलेली आहे, आम्ही आता परत निवडून आल्यानंतर पुढच्या मंत्रिमंडळात मग आमची वर्णी लागल. आता आम्हाला मंत्रिपद दिलं तरी नको आणि होणार तर नाहीच आहे.